दर्जा महाराष्ट्र NEWS channel मध्ये आपले स्वागत आहे.
माणुसकी फाउंडेशनतर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती निमित्ताने भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. क्रिकेट स्पर्धेचं आयोजन यासाठी करण्यात आलेलं आहे की क्रीडा शहर, आपलं पूर्णा शहर हे क्रीडाचं माहेरघर असून आणि येथे या ग्राउंडवर RRC मैदानावर अनेक खेळाडू घडलेले आहेत. त्यानिमित्तानं खेळाडूंच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी ह्या स्पर्धेचा एकमेव उद्देश आहे आणि जास्तीत जास्त खेळाडू निर्व्यसनी राहावेत, व्यसनापासून वंचित राहावेत, त्यासाठी अशा स्पर्धेचं आयोजन हा माणुसकी फाउंडेशनतर्फे ठेवण्यात आलेले आहे आणि भविष्यात चांगले खेळाडू निर्माण व्हावे आणि पूर्ण शहराचं नाव उज्ज्वल होण्यासाठी ही स्पर्धा ठेवण्याचा एकमात्र उद्देश आहे.
कुठल्या कुठल्या टीम इथं दाखल झाल्या?
ग्रामीण भागातल्या बरेचसे टीम येणार आहेत. आज हे लोकलची टीम आहेत पूर्णेची, एक कमिटीची टीम आहे आणि दुसरी आपली आंबेडकर नगर भागातली एक टीम आहे. त्यांचा आजचा हा मॅच आहे आणि उत्साहपूर्ण वातावरणात हा टुर्नामेंट संपन्न होणार आहे आणि जास्तीत जास्त ग्रामीण भागाची टीम इथे या ठिकाणी येणार आहेत आणि उद्यापासून या खेळाला भरपूर रंगत मिळणार आहे.